कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राधानगरी तालुक्यातील कुंभारवाडी येथे शेतकरी प्रशिक्षण घेण्यात आले. दारात शेतात गाय आणि घरात माय या दोन्ही गोष्टी जशा आहेत तशा आपल्या घरात अग्निहोत्र पात्र असेल तर त्या घराला घरपण आणि शेताला शेतपण येते, असे प्रतिपादन सेंद्रिय अभ्यासक प्राध्यापक बाळ संगपाळ यांनी यावेळी केले.
गेली 4 दिवस नैसर्गिक शेती हा उपक्रम डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या मिशनच्या माध्यमातून राधानगरी तालुक्यामध्ये जो सुरू आहे, या ठिकाणी मी प्रथम आत्मा या संस्थेचं आणि कृषी विभागाचं मी धन्यवाद देतो. कारण का आजची शेती ही मूलतः ही रासायनिक झाल्यामुळं शेतीची संरचना, निसर्गाचं ताल संतुलन हे बिघडत चाललेलं आहे. पुरेसं आपल्याला त्यातलं उत्पादन निघत नाही आहे आणि याच्यावरती एकमेव मात्रा म्हणजे निसर्गाचं ताल संतुलन व्यवस्थित ठेवणं आणि नैसर्गिक शेतीचा कर्ब वाढवणं. याच्यासाठी आपल्याला नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती आणि अग्निहोत्रावरची शेती जर आपण केलो तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला यामध्ये रिझल्ट येतो आणि आपल्या खिशाला चाट बसून बचत होऊन आपण चांगल्या पद्धतीनं सुसंपन्न आर्थिकदृष्ट्या सक्षम होतो. सध्याच्या स्थितीला आसमानी संकट भयंकर आहे. या संकटाला मात करण्यासाठी आपल्याला अग्निहोत्राशिवाय पर्याय नाही आहे. ही मूळची ऋषी संस्कृती आहे, हीच मूळची कृषी संस्कृती आहे, त्याचा आपण अवलंब करावा. आणि या ठिकाणी आज कुंभारवाडी गावामध्ये अनेक शेतकऱ्यांनी इथं उपस्थिती दाखवली, अग्निहोत्र शेतीसाठी प्राधान्य उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि घरोघरी अग्निहोत्र, दारात शेतात गाय आणि घरात माय, ह्या दोन गोष्टी जशा आहेत तसे आपल्या घरामध्ये अग्निहोत्राचं पात्र असलं तर घराला घरपण, शेताला शेतपण येते आणि माणसांचं, शेतकऱ्यांचं जीवन हे अनुभव समृद्ध होते. आणि याच्यासाठी ह्या मिशनची खूप गरज आहे.
यावेळी लोकनियुक्त सरपंच रणजित पाटील, जयसिंग पवार, कृषी पर्यवेक्षक रणजित गोंधळी, कृषी सहाय्यक MS Kamble, Nikhil Patil आदींसह शेतकरी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.